हे बाई, हे यूट्यूबचं पैसे. तुम्ही म्हणतासा काय मिळत नाहीत पैसे, बघ असं वाटलं आई.
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, आणि व्हिडिओ करतोय ते. हां, नावं ठेवत असा की मला.
होय होय.
हां, हे बघ आपलं यूट्यूबकडून पेमेंट आलेलं आहे.
अय्या खरंच
तर काय
बघा.
परवाशी झाले. मित्रांनो, आज मी खूप खुश आहे, ते म्हणजे आपल्या यूट्यूबकडून चौथं पेमेंट आलेलं आहे. तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार मित्रांनो, सपोर्ट दिल्याबद्दल. आणि हा व्हिडिओ एका नवीन यूट्यूबरसाठी प्रेरणा देणारा होणार आहे. यूट्यूबकडून आपलं चौथं पेमेंट आलेलं आहे आणि किती आले ते बी लवकरात लवकर सांगणार, कारण मागचं 3-4 पेमेंट आलेलं त्यांचा व्हिडिओ मी करा नाही. पहिल्यांदा हे पेमेंट आलेलं आहे, पहिला आईच्या हातात ठेवतो, कारण ती काय म्हणती, अरे सचिन व्हिडिओ बनवतोस, पैसे तरी काय मिळतात का नाहीत तेवढे सांग तरी. पप्पा पण मला शिवा देतात, काय पैसे तरी मिळतात का नाही, नाही ते करत तूच असं म्हणून सांगतात. आणि आता लवकरात लवकर मी घरात जातो आणि हे पेमेंट आईच्या हातात देतो. बघूया तिची रिॲक्शन कशी होती ते बघूया. तसेच मित्रांनो, मालकिनीच्या बी हातात देणार आहे पैसे, कारण ती आता इथं नाही आहे, गावाला गेली. ती आल्यानंतर दुपारी ते तिला पण सरप्राईज देणार आहे. बघूया तिचा बी रिॲक्शन, तिची बी रिॲक्शन कशी होती ती. चला मित्रांनो, हे आपले यूट्यूबचे पैसे आईच्या हातात देऊया आणि पप्पा पण आत आहेत, पाहूया काय करतात, रिॲक्शन बघूया त्यांची.
देते ना आता अक्काला 10,000 रुपये दिले.
हे घे आई, हे बघ, हे बाई, हे यूट्यूबचे पैसे. तुम्ही म्हणतासा काय मिळत नाहीत पैसे, बघ असं धर. बघा हे आताच आहे, आता पुढच्या महिन्यात आणि येणार.
हे ठेवलं
किती आहे या
किती आहेत बसून दे, असून दे, असं आहे. हे घे, काय आणि काय घ्यायचं ते सांग.
मला नको काय, तुम्हाला तुम्हाला तुम्ही काहीतरी घे,
काय पैसे मिळतात का नाही यूट्यूबकडनं? मग यूट्यूबकडनं मी काम करतोय, हे पैसे मिळतात का नाही तेवढं?
मुलाला माझ्या काहीतरी घे, विधूला हे
ही व्हिडिओ करतोय त्यातनं पैसे भेटतात का नाही?
भेटत असते बरं, भेटू द्या, भेटू द्या.
हां हां,
जेव जेव रे बाबा, कर सगळंच करा.
जेवतो की सांग की काय ते.
मिळत्यात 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 पैसे मिळत्यात.
हे घे, हे ठेव तसंच.
नको मला एवढे, आहेत माझ्याकडे.
हां, हे ठेव की.
लागल, अरे लागल तेव्हा घेतो, कशाला माझ्याला मला आहेत की.
ठेव की गोळ्या, म्हणजे त्याच्यात सोनार आणि थोडे त्यातले.
ठेव.
एवढं काय करायचं,
सोनाराचं 2 मिनिटं चालू आहे,
हां,
किती द्यायचंय सोनाराचं?
ते द्यायचं नंतर ना बघा, आधी ठेव इथं
ते थांब, ठेव तिथे कुठे
हा
तुझ्याकडे, काय इथे
ठेवा.
देवापाशी ठेवतो
देवाजवळ ठेव.
मी, कशाला घेऊ? तुमचं काय तरी तुम्हाला करा बाबा, आमचं काय, आम्हाला काय नको, आमचं आम्हाला हाय घर एवढं बांधूया, माझे काम झाला नाही बाबा.
हे बघा, देवाजवळ ठेवत आहे आमची आई. हे बाबा, घर बांधूया मध्ये.
तर काय घर बांधल्याशिवाय काय नाही, पैसे असून काय.
हां बघा, आपलं युट्यूबकडनं पैसे आलेले आहेत, ते आई देवाजवळ ठेवलेलं आहे.
पाणी.
कसं वाटलं आई?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं, चांगलं आहे, चांगलं आहे.
हां, आणि व्हिडिओ करतोय ते. हां, नावं ठेवत असा की मला.
होय होय.
हां,
10,000 चालेल महिन्याला.
एवढ्याच.
आणि इकडं पप्पा जेवायला लागले. कसं वाटलंय?
बरोबर.
हां, सरळ तरी बसा
हां,
बरं वाटलं.
<laughs> तुझा काय, आपण खेडेगावातली लोक आहेत, त्याच्यामुळं हाय असं आपण बसतोय.
मांडी घालून तर खेडे.
ही आपली खोली आहे काय. चला आणि आता जेवण घेऊया आणि किती पेमेंट आले काय आले ते तुम्हाला सांगतो थोड्याच वेळात. मित्रांनो, आता तुम्ही बघितलं असेल आईकडे पैसे देते वेळी आई कशी खुश झाली आणि पैसे इकडे तिकडे द्यायचं होतं, त्यामुळे ती बी म्हणली आता यूट्यूबचं पेमेंट आले ते ह्यांचं भागवायचं आहे, त्यांचं भागवायचं आहे. मित्रांनो, पेमेंट आल्यावर यूट्यूबकडून आपल्याला आनंद होतो ते तुम्हाला माहीतच असेल जे यूट्यूबर आहेत त्यांना, आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना खरी माहिती मी सांगतो मित्रांनो. यूट्यूबवर काम करायचं म्हटला तर 1000 सबस्क्रायबर पूर्ण लागतात आणि 4000 तास वॉच टाईम पूर्ण व्हायला लागतोय. तिथनं मॉनिटाईज झाल्यानंतर आपल्याला पैसे मिळतात. पैसे कुठलं देतात यूट्यूब? जी आपण व्हिडिओ टाकल्यानंतर जी ॲड येते त्या ॲडच्या माध्यमातून यूट्यूब आपल्याला अमेरिकेतून पैसे पाठवतं. मग गेली मी 3 वर्षे यूट्यूब करत आहे मित्रांनो, आणि तुमचा चांगला सपोर्ट आहे, तुमच्या आशीर्वादानं हे सर्व जमलेलं आहे, यूट्यूबचं पेमेंट आलेलं आहे. आणि कोणत्याही मराठी यूट्यूबरनं तुम्हाला कुठलीच माहिती आपल्या कोल्हापूरच्या यूट्यूबरनं सांगायला नसेल ते मी सांगत आहे. खरंच मित्रांनो, यूट्यूबकडून पैसे मिळतात हे तुम्हाला आता पटलं असेल. आणि त्याचबरोबर सांगतो मित्रांनो, मला किती पेमेंट मिळालं. मला पेमेंट मिळालं आहे मित्रांनो 10 ते 11 हजार या पट्टीत मिळालेलं आहे. मग तुम्ही अंदाज लावू शकता किती मिळाले, काय मिळाले. कारण कसं आहे, यूट्यूबचे हे आहे, यूट्यूबचं कसं आहे, यूट्यूबचं पेमेंट सांगायचं नसतं, सांगितलं तर माझ्या चॅनलला मार बसतो, म्हणजे काय होतंय, स्ट्राईक पडतो. त्यामुळं यूट्यूबचं पेमेंट खरंच सांगायचं नसतं मित्रांनो. आणि किती व्ह्यूजला किती डॉलर मिळतात तेही सांगतो. 1000 व्ह्यूजला तुम्ही विचार करत असाल 1000 व्ह्यूजला किती पैसे मिळत असतील. जर तुमची टेक कॅटेगरी असेल तर 1000 व्ह्यूजला $1 मिळतो. आणि तुमची ब्लॉगिंग म्हणजे आता मी माझी ब्लॉगिंग आहे त्याला 5000 व्ह्यूज तुमच्या पूर्ण झाल्यानंतर $1 मिळतो. असं आहे मित्रांनो यूट्यूबची थेरी. मग तुमची कॅटेगरी वेगवेगळी असेल त्यामार्फत तुम्हाला पैसे मिळतात. न्यूजला पण चांगले पैसे आहेत, नाहीतर टेकला पण चांगले पैसे आहेत. ब्लॉगिंगला जास्त पैसे काय नाहीत, 5000 व्ह्यूजला $1. आणि मित्रांनो, तुम्ही जर नवीन यूट्यूबर असाल, मेहनत करा आणि व्हिडिओ टाका. 1-2 दिवसांआड तुम्ही व्हिडिओ टाका आणि एक ना एक दिवस तुमचा व्हिडिओ व्हायरल होईल आणि तुमचं पण चॅनेल मॉनिटाईज होईल मित्रांनो. आणि गेली 3 वर्ष मी यूट्यूब करतोय, 3 वर्षात मी मिळवलेलं आहे मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला 3 वर्षात नंतर माझं दोन वर्षानंतर आता 2 वर्ष झाली माझं पेमेंट यायला लागले. 2 वर्षात माझं चौथं पेमेंट आहे मित्रांनो हे. काय मग तुम्ही अंदाज लावू शकताय किती पेमेंट मिळाले असेल ते. सगळेजण म्हणतात मला तू लई एवढं मिळवलेस, लाख रुपये मिळवलेस, 2 लाख रुपये मिळवले, असं काही नाही. हे मी खरं सांगितलं आहे, खोटं काही नाही मित्रांनो. ठीक आहे. आणि तसेच तुमच्या सपोर्टमुळे हे सर्व जमलेलं आहे मित्रांनो, आणि असाच सपोर्ट करा. आमची दिदी करायली अभ्यास आहे बघवा. हे काय करायली आज? इकडे एक काम आहे तुझ्याकडे.
आलो आलो, चहा बनवायला लागले मी.
हे बघ, आपलं युट्यूबकडून पेमेंट आलेलं आहे.
अय्या खरंच?
तर काय
बघा बघा मित्रमैत्रिणींनो, आमच्या युट्यूबचं चौथं पेमेंट आलेलं आहे.
परवाशी झाली. काय कसं वाटलं?
छान छान.
धन्यवाद. माझी मालकीने एक 2 शब्द बोलणार आहे. बोल गं.
तुम्ही सुद्धा आमच्या यूट्यूब चॅनेलचे सहभागी मित्र परिवार आहात म्हणून तुम्हाला सांगण्यास मला आनंद होत आहे की तुमच्या प्रतिसादामुळेच आमचे यूट्यूब चॅनेलचे चौथे पेमेंट आज आलेले आहे. त्याबद्दल मी तुमची कायमच ऋणी राहील.
आणि मित्रांनो, असाच आपल्या यूट्यूब चॅनलला प्रतिसाद द्या आणि तुमच्या आशीर्वादानंच हे शक्य झालेलं आहे आपलं यूट्यूबचं चौथं पेमेंट. पुन्हा एकदा तुमचे सर्वांचे मनपूर्वक आभार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा विसरू नका आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण खरी माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे.
मनपूर्वक आभार.
ती आवडली असेल तर शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो.